Rupaswi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला egg omlette curry दाखवणार आहे. egg omlette बनवण्यासाठी मी चार अंडी घेतलेली आहेत. बाउलमध्ये चारही अंडी फोडून घेणार आहे. पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून अंड्याचे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. अंड्याचे मिश्रण मिक्स झाले आहे. गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावर एक टीस्पून तेल घालायचे आहे. अंड्याचे तयार केलेले मिश्रण घालून अंड्याची जाडसर पोळी करून घ्यायची आहे. वरून झाकण ठेवायचे आहे. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढून चेक करायचे आहे. अंड्याच्या पोळीची एक बाजू झालेली आहे. आता दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. अंड्याची पोळी दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजली गेलेली आहे. अंड्याची पोळी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अंड्याची जाड पोळी तयार झालेली आहे. अंड्याच्या पोळीचे चौकोनी लहान तुकडे करून घेणार आहे. पॅनमध्ये पाव कप उभा चिरलेला कांदा थोडे तेल घालून भाजून घ्यायचा आहे.
कांदा भाजून लालसर रंगाचा झाल्यावर एक टीस्पून धने घालायचे आहे. एक टीस्पून खसखस घालायची आहे. धने खसखस भाजून झाल्यावर एक टीस्पून जिरे घालायचे आहे. दोन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस घालून सर्व मिश्रण भाजून घ्यायचे आहे. दोन लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा घालून परतून घ्यायचे आहे. मिक्सर जारमध्ये भाजलेला सर्व मसाला घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालून थोडेसे पाणी घालून वाटण करून घ्यायचे आहे. गॅसवर पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घालायचे आहे. चिमूटभर हिंग पावडर घालायची आहे. कढीपत्ता घालायचा आहे. एक मीडियम साईज चिरलेला कांदा घालायचा आहे. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यावर अर्धा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. मसाल्याचे तयार केलेले वाटण घालायचे आहे. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून झाल्यावर दोन टीस्पून घरचे लाल तिखट घालायचे आहे. एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे.
मिक्सरमधील मसाल्याचे पाणी घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. एक टीस्पून गरम मसाला पावडर घालायची आहे. चिमूटभर आमचूर पावडर घालायची आहे. दोन मिनटे झाकण ठेवून शिजवायचे आहे. एक वाटी पाणी घालणार आहे. तिला उकळी आलेली आहे. omletteचे तयार केलेले चौकोनी तुकडे घालायचे आहेत. एक मिनटं झाकण ठेवून शिजवायचे आहे. omlette curry मिळून आलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. omletteची curry खूपच टेस्टी लागते, जरूर करून पहा.